नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मंत्रालयातील सर्वच विभागांसाठी पुढील 100 दिवसांच्या कामकाजाचा आढावा घेतला जात आहे. त्यानुसार शालेय शिक्षणामध्ये महाराष्ट्र पुन्हा आघाडीवर येणार असा विश्वास शालेय शिक्षण विभागाच्या बैठकीत त्यांनी व्यक्त केला आहे. शिक्षक विभागाने गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी पावले उचलत असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या वतीने 100 दिवसांच्या आराखड्याचे सादरीकरण करण्यात आलं. दरम्यान या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार राज्यातील शाळांमध्ये CBSE पॅटर्नचा अंगीकार करून त्यात राज्याप्रमाणे आवश्यक बदल करण्यासंदर्भातही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सूचना दिल्या आहेत. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनीही याबाबत माहिती दिली आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर ABP माझाशी संवाद साधला. त्यावेळी CBSE पॅटर्नचा अंगीकार करून त्यात राज्याप्रमाणे आवश्यक बदल करणे, शाळांना गुणवत्तेनुसार रँकिंग देणे, एका केंद्रात किमान एका शाळेमध्ये दहावीपर्यंत शिक्षण व्यवस्था निर्माण करून त्या शाळा आदर्श तर त्यातील एक वर्ग स्मार्ट वर्ग करणार असल्याचं त्यांनी म्हटलं. त्यामुळे राज्यातील सरकारी व अनुदानित शाळांमध्ये सुधारणा करणार पुढील 100 दिवसांत शासनाकडून जोर देण्यात येत असल्याचे दिसून येत आहे. तसेच केंद्रीय शिक्षण पद्धतीचा गरजेनुसार अवलंबही केला जाईल. चालू वर्षात पहिलीच्या वर्गात CBSE पॅटर्नचा विचार आपण करत आहोत. पुढच्या टप्प्यात CBSE पॅटर्नच्या ज्या चांगल्या बाबी आहेत त्या आपण शाळांमध्ये घेऊ असे दादा भुसे यांनी म्हटलं आहे. सन 2026-27मध्ये CBSE पॅटर्नचा वापर होईल असेही शिक्षणमंत्र्यांनी म्हटलं आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये यापुढे राष्ट्रगीतापाठोपाठ राज्यगीत होणं अनिवार्य असल्याचे मतही शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी व्यक्त केलं आहे. राज्यातील अनेक शाळांमध्ये त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. यापुढं राज्यातील सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये राष्ट्रगीतापाठोपाठ राज्यगीत लावणं सक्तीचं असल्याचे भुसे म्हणाले. मराठी शाळा प्रत्येक शाळेत शिकवणं सक्तीचं असल्याचंही भुसे यांनी सांगितलं आहे. संविधानाच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त विद्यार्थ्यांना संविधानिक मूल्ये शिकवण्याचा भर द्यावा. शाळांमधील विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड गुणवत्ता आहे. त्यांना घडवणारे उत्कृष्ट शिक्षक ही मोठी संपत्ती आहे. त्यांचा इतरांसाठी आदर्श म्हणून उपयोग करा. पूर्व माध्यमिक शिक्षणाची नोंदणी करून त्यांना कमीत कमी कोणत्या बाबी आवश्यक असाव्यात हे सांगून त्यांना प्रमाणपत्र द्या. पालकांचा विश्वास राहावा यासाठी हे प्रमाणपत्र त्यांनी दर्शनी भागात लावण्याची अट असावी. समूह शाळा ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि आवश्यक बाब आहे. तथापि कमी संख्या असणाऱ्या शाळांमधील विद्यार्थ्यांना समूह शाळांमध्ये होणारे लाभ योग्य प्रकारे समजावून सांगा असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.